चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
पंचगंगा कारखाना बिनविरोध, पी एम पाटील गटाचे पुन्हा वर्चस्व, चोवीस पैकी बारा उमेदवारांची माघार. देशभक्त रत्नाप्पा कुंभार पंचगंगा सहकारी साखर कारखान्याची सन दोन हजार पंचवीस दोन हजार तीस सालची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध झाली. शनिवारी अर्ज माघारीच्या दिवशी अ वर्ग ऊस उत्पादक सभासद गटातून चोवीस उमेदवारांपैकी बारा जणांनी माघार घेतली. संचालकांच्या एकूण सतरा जागांसाठी पी एम पाटील गटाचे सतरा उमेदवार निवडणूक रिंगणात राहिल्याने सलग दुसऱ्यांदा ही निवडणूक बिनविरोध झाली. अ वर्ग ऊस उत्पादक सर्वसाधारण महिला प्रतिनिधी गटातून चारपैकी दोन महिलांनी माघार घेतली. तसेच ब वर्ग व्यक्ती सभासदातून सहापैकी पाच जणांनी व ब वर्ग व संस्था सभासदातून सहापैकी पाच जणांनी माघार घेतली. तर अ वर्ग उत्पादक अनुसूचित जाती जमाती मतदारसंघातून भूपाल लक्ष्मण मिसाळ यांचा एकमेव अर्ज छाननीवेळी राहिल्याने ते बिनविरोध निवडून आले होते. बिनविरोध निवडून आलेले संचालक पुढीलप्रमाणे: अ वर्ग उत्पादक गट पी एम पाटील कबनूर, कुमार भूपाल खोळ रुई, प्रताप उर्फ बाबा शामराव पाटील शिरोळ, रावसाहेब बापू बगाटे नांदणी, प्रताप नाथान नाईक घालवाड, प्रकाश बाळकू खोंबरे तारदाळ, प्रमोद पिरगोंडा पाटील कबनूर, महावीर श्रीकांत चौले मानकापूर, बाबासो अण्णासो पाटील हसूर, विशाल रघुवीर आवटी अकिवाट, संजय तात्यासाहेब देसाई सदलगा, बापू भागोजी मोठे पट्टणकोडोली. अ वर्ग उत्पादक महिला गट रंजना लक्ष्मण निंबाळकर हेरले, शोभा रावसाहेब पाटील नेज. ब वर्ग व्यक्तिगट संतोष विशंभर महाजन मानगाव. ब वर्ग संस्था प्रतिनिधी धनगोंडा बाळगोंडा पाटील कोथळी. अनुसूचित जाती वर्ग उत्पादक भूपाल लक्ष्मण मिसाळ घोसरवाड. पाच नवीन चेहऱ्यांना संधी. कारखान्याच्या या पंचवार्षिक निवडणुकीत महावीर चौगले, बाबासो पाटील, विशाल आवटी, संजय देसाई, बापू मोठे या नवीन पाच चेहऱ्यांना संधी देण्यात आली. तर उपाध्यक्ष जयपाल कुंभोजे, एम आर पाटील, सुनील तोरगल या तीन विद्यमान संचालकांनी माघार घेतली. पी एम पाटील यांच्या नेतृत्वाखाली पंचवार्षिक निवडणुकीत पाचव्यांदा त्यांना यश मिळाले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.